आता साहेब, आता हे लांबपर्यंत चालणार. काय तपास केला मला सांगा.
अजून
चला, तुमचा तपास काय आहे मला सांगा.
नाही, अजून त्यांच्या म्हणजे अजून फक्त व्हिडिओज आम्ही बघतोय तुमच्या त्याच्यामध्ये, पण तपास काय अजून काही नाही झालेलंच नाही अजून ते सिरीज आहे.
काय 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 काय? अच्छा, तपास झाला नाही म्हणजे कधी मी आम्ही म्हणजे तपास झाला नाही पण माझ्यावर केस झाली.
नाही नाही त्यांनी काय
टाळ्या वाजवा रे सगळ्यांनी. Very good. म्हणजे तपास झालेला नाही हे तुम्ही मान्य करता आणि माझ्यावर केस टाकली.
नाही तपास नाही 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 नाही. तक्रार झाल्यानंतरच आपण तपास करतो ना साहेब.
काय म्हणताय तुम्ही?
तक्रार दाखल झाल्यानंतर
तक्रार झाल्यानंतर तपास करता, पण एफ I R माझ्यावर अगोदर झाली, गुन्हे दाखल माझ्यावर अगोदर करता.
ते त्यांनी तक्रार.
माझं जगताप साहेब आपल्याला एवढंच म्हणणं आहे, मी रिस्पेक्ट ठेवून बोलतो आपल्याशी, आपण कृपया करून मला कारवाई काय आपण करताय. हे साले हरामी हे कधी सुधारणार नाहीत हा? हे कधी सुद्धा ही कीड आहे. ह्यांच्यावर जोपर्यंत तुम्ही कडक कारवाई करत नाही, मला कसं माझ्यावर चार कलम टाकता तुम्ही? मी पन्नास मिनिटं होतो त्या घरात.